शिवशक्ती सादर करीत आहे श्रावण विशेष संपूर्ण शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपामध्ये. श्रावण महिन्याच्या या परमपावन मुहूर्तावर आपण हे संपूर्ण शिवलीलामृत ऐकत आहोत. यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक नवीन अध्यायाची अपडेट तुम्हाला मिळेल सर्वात अगोदर. सादर करत आहोत शिवलीलामृत यातील अध्याय तिसरा, राजा कल्माषपादाची कथा. या अध्यायाच्या नित्य श्रवण अथवा पठणाने घरातील विविध बाधा दूर होतील आणि सुख समाधान लाभून मन प्रसन्नता लाभेल. अध्यायाला सुरुवात करूया. सूत म्हणाले, सज्जन हो, पूर्वी इक्ष्वाकू वंशात मित्रसह नावाचा एक चक्रवर्ती सम्राट होऊन गेला. मृगयेसाठी गेला असताना त्याने एका राक्षसाला मारले. म्हणून सुडाने पेटलेल्या त्याच्या भावाने मनुष्यरूपात राजाची भेट घेतली व त्याला आपले पाककौशल्य दाखवून त्याच्या प्रासादात आचार्याची नोकरी मिळवली. पुढे वशिष्ठ ऋषी नृपभेटीसाठी आले असताना त्याने भाज्यांमध्ये नरमांस शिजवून पंक्तीत वाढले. ही गोष्ट अंतर्ज्ञानी वशिष्ठांना समजताच त्यांनी संतापाने राजाला तू निर्जन वनातील राक्षस होऊन नरमांस खाशील असा शाप दिला. राजाने चौकशीसाठी आचार्याला बोलवले, पण तो केव्हाच पळाला होता. तेव्हा ऋषींनी अकारण शाप दिला म्हणून संतापलेल्या राजाने त्यांना प्रतिशाप देण्यासाठी हातात पाणी घेतले, पण पट्टराणी मदयंतीने त्याला परावृत्त केले. राजाने ते पाणी आपल्याच पायावर टाकले, त्यामुळे पाय काळे पडून त्याला कल्माषपाद नाव पडले. सत्यप्रकार कळताच ऋषींनी त्याला तू बारा वर्षांनी राक्षस योनीतून मुक्त होशील असा उशाप दिला. ऋषिशापाने राक्षस झालेला कल्माषपाद भुकेने कासावीस होऊन भटकत असता त्याने एका ब्राह्मणास खाऊन टाकले. म्हणून त्याच्या पत्नीने त्याला तू शापमुक्त होऊन घरी जाशील तेव्हा पत्नीशी रममाण होताच मरण पावशील असा शाप दिला. त्यानंतर ती सती गेली. शापमुक्त होऊन राजा घरी परतला तेव्हा त्याने ही गोष्ट आपल्या स्त्रियांना सांगितली. त्यामुळे त्यांना खूप दुःख झाले. या सर्व घटनांनी बेचैन झालेल्या राजाने गृहत्याग करून वनगमन केले. पुढे गौतमांची भेट झाल्यावर त्यांना स्वतःचे दुःख सांगून यातून सुटका होण्यासाठी काही मार्गदर्शन करावे अशी विनंती केली. तेव्हा गौतम ऋषींनी त्याला तीर्थक्षेत्र गोकर्ण महाबळेश्वराची पावन कथा सांगितली.
त्या क्षेत्राचे महात्म्य विशद करत असताना एक अत्यंत पापिनी स्त्री गोकर्ण क्षेत्री कशी आली, तिला शिवरात्रीस उपोषण, जागरण व शिवपूजन कसे घडले आणि त्यांच्या पुण्यप्रभावाने ती यमलोकी न जाता शिवलोकी कशी गेली त्याविषयी समग्र हकीकत सांगितली. गौतमांच्या मार्गदर्शनानुसार राजा कल्माषपाद श्री क्षेत्र गोकर्णास गेला व तेथे शिव आराधनेत रममाण होऊन ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त झाला व तो अंती शिवलोकी गेला. धन्य ते गौतम ऋषी व धन्य ते गोकर्ण क्षेत्र महाबळेश्वर. श्रोते हो, या दिव्य कथेबरोबरच शिवलीला अमृतातील हा तिसरा अध्याय येथे समाप्त होत आहे. अशाच दिव्य शिवकथा आपण यापुढे ऐकणार आहोत, तेव्हा आपल्या या शिवशक्ती चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.